बघताक्षणीच कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल इतकं हे वांग चमचमीत बनलं होतं. अशा पद्धतीमध्ये जेव्हा तुम्ही भरलं वांग बनवाल ना तर एक काय दोन भाकरी अगदी सहज खाल, इतकं चविष्ट हे वांग लागतं. तर आज आपण ना मस्त असं गावरान पद्धतीमध्ये हे भरलं वांग करणार आहोत, छान वाफवून घेणार आहोत. त्यामुळे हे जे वांग आहे ना हे चवीला अप्रतिम लागतं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही सुद्धा मस्त असं वाफवलेलं भरलं वांग अगदी झटपट घरच्या घरी करा, लहान मुलं देखील आवडीने खातील. सुरुवात करूया आजच्या आपल्या या रेसिपीला. नमस्कार, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे मी पाव किलोच्या प्रमाणात वांगी घेतली आहेत. वांगी घेताना कधीही ना छोटी घ्यायची, खूप जास्त मोठी घ्यायची नाही, कारण छोट्या वांग्यांना ना खूप छान चव असते. चला आता याला मसाला जो बनवणार आहे तो पाहून घेऊया. इथे मी एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, लहान वाटी होती, छान कापून घ्यायचं. त्यानंतर एक कांदा घेतला आहे, थोडा लांब लांब कापला आहे. त्यानंतर इथे मी एक मोठा गड्डा लसूण घेतला आहे. वांगी छान पाण्यामध्ये धुवून झाली आहे, आता ती बाजूला काढून घेतली आहे. आता आपण हा मसाला कसा करणार आहोत ते सुद्धा पुढे पाहून घेऊया. कढईमध्ये जवळजवळ एक दोन ते तीन पळी आपण तेल घालायचं. तेल थोडंसं जास्त लागतं, म्हणजे मसाला सुद्धा ना तुम्ही बनवून जरी ठेवला तरी अजिबात खराब होत नाही. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा जिरं घालून घेऊया. त्यानंतर लसूण घालायचा, कांदा आणि जे सुकं खोबरं बारीक कापलेलं होतं ते सर्व एकदम घालून घ्यायचं. आता आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर हे छान खरपूस भाजायचं आहे. त्याचा रंग अगदी मस्त असा सोनेरी होईपर्यंत किंवा ब्राऊन रंगावर आपल्याला हे सर्व छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे सर्व छान बघा मस्त असं भाजून झालं आहे. आता आपण यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालणार आहोत आणि त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा ना घाटी मसाला घालणार आहे. जो कोणता मसाला तुम्ही रोजच्या भाज्यांमध्ये वापरता तोच यामध्ये घातला तरी सुद्धा चालेल. आता इथे आपल्याला हे खूप वेळ जास्त परतून घ्यायचं नाही, फक्त सर्व छान मिक्स करायचं आणि लगेचच बाजूला काढून घेणार आहोत. तर इथे मी गॅस बंद केला आहे, पण कढई छान गरम असल्यामुळे मी यामध्ये दोन मोठे चमचे ना पांढरे तीळ घातले आहेत. आता ते असेच कढईमध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे ते सुद्धा मस्त असे थोडे गरम होतील. तर इथे भाजलेलं साहित्य पूर्णपणे आता थंड झालं आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि अजिबात यामध्ये पाणी घालायचं नाही. न पाणी घालता सर्व मस्त असं बारीक छान वाटून घ्यायचं. तर इथे आपलं वाटण मस्त असं बारीक झालं आहे. यामध्ये कांदा घातल्यामुळे ना छान बारीक होतं, त्यामुळे पाण्याची अजिबात गरज लागत नाही. आता हा जो मसाला आहे हा आपण एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा जो मसाला असतो त्यामुळे यामध्ये आपण थोडं पाणी घालून ते नंतर ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत, त्यामुळे हे भांडं बाजूला ठेवून देते.
आता या मसाल्यामध्ये आपण काही इतर मसाले घालणार आहोत. सर्वात अगोदर जे सफेद तीळ आपण थोडेसे गरम करून घेतले होते ते घालून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे शेंगदाण्याचं कूट नक्की घाला, यामुळे खरंच छान चव येते. जवळजवळ पाव किलो वांगी घेतली आहे, त्यासाठी मी तीन लहान चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे आणि यामध्ये कापलेली जी कोथिंबीर आहे ती भरपूर घालायची. आता हा जो मसाला आहे हा मस्त असा तयार झाला आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीमध्ये मसाला तुम्ही जर बनवून ठेवला तर कोणतीही तुम्हाला एखादी जी भरलेली रेसिपी करायची असेल, मग ती वांगा असू दे, शिमला मिरची असू दे, कारलं असू दे, भेंडी असू दे, त्यामध्ये याचा वापर करू शकतात. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला एखादी भाजी ग्रेव्ही बनवायची असेल तर त्यामध्ये सुद्धा हे वाटण तुम्ही घालू शकतात. फ्रीजमध्ये ठेवला तर मस्त आठ दिवस राहतं, अजिबात खराब होत नाही. चला इथे आपला छान असा मसाला तयार झाला आहे. आता इथे मी वांगीसुद्धा मस्त बघा धुवून घेतली होती. यावर जर काटे असतील तर ते काढून घ्यायचे आणि देठाचा जो भाग आहे ना तो थोडासा वरचा आपण कट करून घेणार आहोत. तर इथे हे जे वांग आहे याला चाकूने आपण अशा पद्धतीमध्ये कट करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये मसाला छान भरला जातो. कधीही कट करून झालं की सर्वात अगोदर वांग ओपन करून बघायचं यामध्ये काही कीड आहे की नाही ते. इथे मी छोट्या आकाराचीच वांगी घेतली होती, त्यामुळे मस्त कोवळी होती आणि यामध्ये बियासुद्धा अगदी कमीत कमी होत्या. आता अशा पद्धतीमध्ये यामध्ये मसाला भरायचा आणि छान दाबून भरायचा, म्हणजे अगदी वांग्यामध्ये मसाला गच्च भरला जातो. मसाला भरल्यावर वांगा अशा पद्धतीमध्ये थोडासा प्रेस केला ना की मसाला अजिबात त्यामधला बाहेर येत नाही आणि मसालासुद्धा त्यामध्ये जास्त जातो. आता अशाच पद्धतीमध्ये सर्व वांगी आपण छान भरून घेऊया मसाल्याने आणि त्यानंतर जी पुढची महत्त्वाची पद्धत आहे ती पाहून घेऊया. तर इथे सर्व वांगी मसाल्यामध्ये छान भरून झाली आहे आणि हा थोडा जास्तीचा मसाला उरला आहे, हा आपण नंतर पुढे फोडणीमध्ये वापरणार आहोत. तर वांगी वाफवण्यासाठी इथे मी चाळण घेतली आहे, यावर थोडंसं तेल लावायचं आणि सर्व बाजूने छान ते स्प्रेड करायचं. आता जी वांगी मसाल्यामध्ये भरलेली आहे ती एक एक करून यावर ठेवायची. अशा पद्धतीमध्ये आज आपण वाफवून हे मसाला वांग करणार आहोत आणि हे चवीला खरंच अप्रतिम लागतं. इथे पाणीसुद्धा चांगलं गरम झालं आहे. आता यावर आपण ही चाळण ठेवूया आणि झाकण ठेवून मंद आचेवर फक्त दहा ते बारा मिनिटं हे वाफवून घ्यायचं. मंद आचेवर बारा मिनिटं वाफवल्यावर इथे वांगी आपली छान मस्त वाफवून झाली आहे. यामध्ये फक्त चाकू टाकून बघायचा की वांग आतपर्यंत छान शिजलं की नाही. तर बघा मसाला कधीही गच्च भरला की अजिबात बाहेर येत नाही. आता फोडणीसाठी काय करणार आहोत, इथे मी कढई ठेवली आहे, यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. आता यामध्ये आपण एक लहान आकाराचा कांदा घातला आहे, मस्त असा तो छान भाजून घ्यायचा. कांदा थोडासा असा सोनेरी रंगावर परतून झाला की फक्त यामध्ये अर्धा टोमॅटो घालायचा.
आता टोमॅटोसुद्धा थोडासा नरम होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी जो घाटी मसाला आहे तो अर्धा चमचा वापरला आहे. अगदी थोडासा चिमूटभर मीठ घालायचं आणि जो मसाला आपण किंवा वाटण बाजूला ठेवलं होतं त्यामधलं मी इथे दोन ते तीन चमचे वाटण घातलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मस्त सर्व छान परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण घालणार आहोत पाणी, पण सुरुवातीला जे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला होता त्यामुळे दोन ते तीन चमचे पाणी त्यामधलं घातलं आहे आणि आता यामध्ये गरम पाणी आपण घालणार आहोत. आता हे सर्व छान मसाला इथे आपण शिजवून घेणार आहोत. वांगी आपण सुरुवातीला वाफवून घेतल्यामुळे भाजी लगेचच होते, पण इथे मसाला फक्त आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचा असतो. आता उकळी आली की फक्त झाकण ठेवायचं आणि पाच सात मिनिटं हा थोडासा असा घट्ट होईपर्यंत आपण शिजवून घेतला आहे. तर बघा मस्त अशी ती आपली ग्रेव्ही बनली आहे. आता जी वांगी आपण वाफवलेली होती ती एक एक करून यामध्ये सोडून घ्यायची आणि पुन्हा झाकण ठेवून एक दोन मिनिटं वाफ काढायची आणि त्यानंतरच आपण हे सर्व छान एकजीव करून घेणार आहोत. मंद आचेवर एक दोन मिनिटाची वाफ काढून घेतल्यावर आता इथे जे मसाला वांग आहे हे आपल्याला फक्त वर खाली करायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो प्रत्येक वांग्याला छान एकसारखा लागला जाईल. आपण वांगी इतकी छान वाफवून घेतली आहे त्यामुळे बघा अजिबात ही ओपन होत नाही आणि मस्त तशीच्या तशी अगदी भरलेली मसाल्यामध्ये राहिलेली आहे. आता यावर पुन्हा झाकण ठेवायचं आणि इथून पुढे मंद आचेवर फक्त दोन मिनिटाची वाफ काढायची. तर अजून दोन मिनिटाची वाफ काढून घेतल्यावर इथे मस्त असं आपला चमचमीत भरलं वांग तयार आहे. बघा काय भन्नाट दिसत आहे. आता यावर भरपूर कोथिंबीर घालायची. तर नेहमीची तीच तीच पद्धत करण्यापेक्षा काहीतरी वेगळं बनवायचं असेल, वेगळी चव तुम्हाला हवी असेल तर अशा पद्धतीमध्ये वांगी मस्त वाफवून घ्या आणि करून पहा, याची चव खरंच अप्रतिम वाटते. तर ही रेसिपी कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.